संपाच शस्त्र पुन्हा उभारता येत का आणि उभारता येत असत तर आमच्या कार्यकर्त्यांनी जे नेते नाही आहे पण शेतकरी आहे शेतकऱ्यांनी ते आंदोलन सुरू करावं बगर नेत्याच जस संताजी धनाजी लढले तसाच पुणतानी पुन्हा लढावं त्यासाठी बच्चूकोड एक कार्यकर्ता म्हणून दिवस रात्र त्यांच्या सोबत राहील हे सांगायसाठी आलो आहे पुन्हा एक बैठक आम्ही इथं घेऊ आणि त्या बैठकीतून पुढची दिशा ठरवू त्यांची नैतिकता त्यांनी शासनाला भिकारी म्हटलं आणि शेतकऱ्यालाही म्हटलं दोनही एकूण अडचणीत झालेली गोष्ट आहे आणि तेंडुलकरचा प्रभाव त्यांच्या स्वतः व्यक्तिमत्वावर पडलेला आहे त्यांची जाहिरात पाहून ते सुद्धा सभागृहात रमी खेळायला लागले त्याच्यासारखं दुर्दव्य नाही आहे आणि मला वाटतं त्यांनी नैतिकता स्वीकारून तो राजीनामा दिला पाहिजे शेतकरी संपाची हात पुन्हा एकदा देणार का मला वाटतं हे सगळं आम्ही अवलंबून आहे याबाबतीत मी बोलणार नाही हे कमिटी तयार करेल आठ दहा दिवसात आठ दहा मीटिंग घेऊ आणि हे म्हणेल तशा पद्धतीनं बच्चूकोळी समोर पाऊल टाकू कुलतंबा गावातील शेतकऱ्यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर बच्चूकडून पाठिंबा यासाठी असणार का आणि कुठल्या कुठल्या मागण्यासाठी शेतकरी संपत्ती यासाठी चर्चा करू आहे सगळ्या गोष्टीबाबत चर्चा करू त्यात मेंढपाळ असेल आमचे मच्छीमार असेल कारण हे सुद्धा दूध उत्पादक आहे हे सगळे जोरधंदावाले शेतकरी आहे ना माझा दिव्यांग पण असू शकत गावातला मजूर आहे जो भूमिहीन आहे पण त्याचा आवाज कोणी होत नाही या सगळ्या गोष्टीची आम्ही चर्चा करून हे नेतृत्व पूर्ण या परिसरानं करावं याच्यासाठी हो, आलो आहे आज चक्काधाम आंदोलन करण्यात आलं प्रहारचे होतील आणि देखील कोरकट्यांना सोमवारपर्यंत आहे आपली आता पुढची भूमिका काय असेल मला वाटतं कोकाटे काही फार मोठा विषय आमच्यासाठी नाही आमच्या शेतकऱ्याचा विषय आहे कोकाटे गेल्यानंतर दुसरा कोकाटे कसा आहे तर आम्हाला माहित नाही त्याच्यानं त्या कोकाटेची चर्चा केल्यापेक्षा शेतकरी मजुराची आमच्या मेंढपाळाची मच्छीमारांची चर्चा झाली पाहिजे मजुरांची चर्चा झाली पाहिजे त्यासाठी आम्ही तर सांगितलंच आहे त्या तारीख न देता मंत्रालयात घुसणार आहोत आणि ते व्यवस्थित घुसणार आहोत कशाबाबत माझ्या माझा भावागीवाचं भांडण नाही आहे वाद नाहीये आमचं पैशासाठी आहे सत्तेसाठी नाही पैसा गरीब के घर गर जाणार चाहिए मेहनत वालो के घर जाणार तुम्ही की रमीच्या हजार कोटीचा टॅक्स सरकारच रमीच्या पैशामुळे नऊ हजार कोटी भेटला ना नऊ हजार कोटी घेतलाय आणि लाखो हजारो हजारो युवकांच्या आत्महत्या करून घेतलेला आहे त्यांच्या रक्तातून आलेला पैसा आहे आणि एकाच्याच घरी गेला ना तो पहिले गावागावात गंजी पत्ता खेळला तर गुन्हा दाखल होतोय आणि मोबाईल वर खेळला तर गुन्हा दाखल होत नाही वारे कायदे याचा कुठला कायदा असतं का तुमच्याशी मागणी आहे नाही नाही अशा अशा पैशातून कर्जमाफी करायची गरज नाही इमानदारीचा पैसा व्यवस्थित आहे कोणाला मारून आमचं जगावं या वृत्तीचा शेतकरी नाही या लक्षात घ्या ओकाटे एवढं हो हो काय मनावर घेतलंय पोकाटे सारखे अनेक आहे हो। खेळताना दिसले पण जे लपून खेळते त्याच काय शेतकरी आत्महत्या हो करतात आत्महत्या करून हे लढायला पाहिजे लढणं शिकलं पाहिजे आत्महत्यापेक्षा एक झाले